Santosh Deshmukh हत्याकांडमध्ये पस्तीस दिवस झाले सीआयडी तपास करत आहे, परंतु या तपासाची माहिती ते संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनाच देत नव्हते, काहीतरी लपवत होते, अशी ज्यामुळे एक शंका निर्माण झाली होती. आणि या गोष्टीवरून व्यथित होऊन संतोष देशमुख यांचे बंधू dhananjaydeshmukh यांनी उद्या मोबाईल टॉवरवरनं आत्मदहन करून आंदोलन करणार आहे, म्हणजे स्वतःला संपवणार होते असं ते बोलले होते. आणि अखेरकार असं बोलल्यानंतर सीआयडीला व पोलीस यंत्रणेला कुठेतरी जाग आली आणि त्यांनी आता तातडीने संतोष देशमुख यांच्या घरी जाऊन dhananjaydeshmukh व यांची भेट घेतली आहे आणि दोन तास झाले ते dhananjaydeshmukh व त्यांच्या देशमुख कुटुंबियांना या प्रकरणामध्ये आतापर्यंत काय तपास केला याची माहिती देत होते. सांगण्याचा उद्दिष्ट एवढाच आहे की ज्यावेळेस कुणी टोकाची भूमिका घेते त्यावेळेसच पोलीस यंत्रणेला जाग येते का, या गोष्टी त्यांनी आधीच ब्रीफिंग केल्या पाहिजे होत्या. आणि फक्त संतोष देशमुख यांच्या कुटुंबियालाच नाही तर मीडियाला सुद्धा ब्रीफिंग केली पाहिजे की बाबा या प्रकरणाचा तपास आज कुठं आलाय, कुठवर आलाय, कारण ही एक व्ही आय पी केस आहे व एक मानवी हक्काची केस आहे, ह्युमन राईट्सची केस आहे, त्यामुळे याची डेली ब्रीफिंग मीडियाला पण केली पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.